मुंबईतल्या लोकसभा जागा वाटपावरून आता महाविकास आघाडीत नाराजी नाट्य दिसतंय. दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला न दिल्याने मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षा गायकवाड नाराज असल्याची चर्चा आहे. तर महाविकास आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेलाही त्या उपस्थित राहिल्या नाहीयेत. वर्षा गायकवाड दक्षिण मध्य मुंबईतून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होत्या. तर मुंबईत काँग्रेसला केवळ 2 जागा दिल्यानं काँग्रेस कार्यकर्ते नाराज आहेत आणि नाना पटोले आणि उद्धव ठाकरेंच्या हट्टी भूमिकेमुळे मुंबईतल्या काही जागा काँग्रेस पक्षाला मिळाला नसल्याचा वर्षा गायकवाड यांचा आरोप आहे. तर वर्षा गायकवाड यांनी आपली नाराजी दिल्लीमध्ये हायकमांडला बोलून दाखवली.
तर ज्या पद्धतीचं निगोशिएशन व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीचं झालेलं नाही आहे. काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्षा प्राध्यापक वर्षा गायकवाड या सातत्याने सांगत होत्या की वातावरण अनुकूल आहे, मुंबईमध्ये किमान काँग्रेसला 3 जागा मिळायला पाहिजे होत्या, त्यापैकी 2 जागा अशा मिळालेल्या आहेत ज्या मागितलेल्या नव्हत्या. आणि उत्तर पश्चिमच्या जागेवर मुंबई काँग्रेसचा पहिल्यापासून एक आग्रह होता.